विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराची रणधुमाळ सर्वत्र राजकीय पक्षांकडून आहे अशातच एका पक्षाच्या उमेदवारा करता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे मूर्तिजापुरात येणार असल्याने संबंधित कंत्रात वक्तदाराने वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये या उद्देशाने सदर रोडची रस्ता दोष दायित्व कालावधीत असल्याने मरम्मत करण्यात आली परंतु शहरातील काही प्रसार विघ्नसंतोषी विघ्न संतोषी पत्रकारांकडून विभागाच्या माथ्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला सदर पत्रकाराने संबंधित विभागाची कुठल्याही प्रकारचा संपर्क माहिती अथवा विचारणा न करता आर्थिक फायदा करण्याच्या उद्देशाने सार्वजनिक बांधकाम विभागाला बदनाम करण्याचे कटकारस्थान केल्याचे पत्रकार परिषदेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता आर डी नवालकर यांनी माहिती दिली मृत्यूजापूर हेरडा कारंजा या रस्त्याचे किलोमीटर पन्नास दोनशे ते बावन झिरो झिरो मुख्यत्वे हा भाग उड्डाणपुला पासून तर ते पूर्ण आपल्या नॅशनल हायवे पर्यंतचा भाग येतो तर ह्या भागाचा हे भाग हा भागाचं काम जुलै बावीस मध्ये मंजूर झाले होते आणि त्याची ऑर्डर निघाली सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला या कामाचे डांबरीकरण मे दोन हजार तेवीसलाच झाले होते आणि आमच्या करारनाम्याच्या अटीनुसार डांबरीकरण पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षाचा दोष दायित्व कालावधी राहतो म्हणजे मे दोन हजार पर्यंत कंत्राटदारास त्याच्या स्वखर्षाने रस्त्याचे डागुजी जे खड्डे पडले ते खड्डे भरणे किंवा इतर अनुषंगिक बाबी जे असतात ते त्याला सोड करताना पूर्ण करून द्यावायचे असतात तर मध्यंतरी ह्यावर खड्डे आम्हाला आढळून आले तर आम्ही त्यांच्याकडून जवळपास समजा एक दीड महिने अगोदर एम पी एम चे काम केले म्हणजे ते मोठी गिट्टी चाळीस एम ची गिट्टी राहते आणि त्यावर डांबर राहते आणि तो गुळगुळीत थर नसतो गिट्टीचा थर वरून सुरी राहते ते थराचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेच पावसाची सुरुवात झाली तर त्याला सिलिंग केल्या काही गेलं नव्हतं म्हणजे कार्पेट आणि सिल्कोट त्यावर टाकण्यात आला नव्हता पाऊस संपल्यानंतर त्यावर दोष दायित्व कालावधीमध्ये कार्पेट सिलकोटचे काम नुकतेच करण्यात आले त्यामुळे बाकीच्या काही कोणी चॅनलने काही कोणती बातमी टाकली असेल किंवा कोणत्या मनस्थितीनुसार त्यांनी बातमी टाकली किंवा कोणतीही प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकामाची न विचारात घेता किंवा कोणताही एखादा फोन न लावता त्या बातम्यांचा सपाटा त्यांनी चालू केला परंतु त्या बातमीमध्ये काही तथ्य नाही आहे संघाटदाराने सदर काम त्याच्या कामाच्या दोष दायित्व कालावधीमध्ये केलेले आहे हे नवीन कोणतेच काम नाही जुनेच काम आहे दोष दायित्व कालावधी केलेले डागडूचे हे काम आता हा बातम्या टाकण्याचा प्रश्न हा त्या त्या, -त्या न्यूज चॅनल वाल्यांचा आहे सोशल मीडियावर बदनामी करण्याचं हे काम सुरू आहे परंतु सदर बातमीचा कोणतीही बातमी एकतर्फी न राहता त्याचा पहिल्यांदा त्या विभागाशी त्यांचं प्रतिक्रिया घेतली पाहिजे म्हणजे समजून घेतलं पाहिजे की हे काय काम करण्यात आलं काय काम करण्यात आलं किंवा याच्या मागे काही उद्देश आहे का परंतु हे जर जन सध्या दोष दायित्व कालावधी काम असेल जुनेच काम आहे त्यामुळे याच्यामध्ये कोणताच राजकीय हेतू नव्हता हो जनसुविधेसाठी हे काम मार्फत करणार जागर जनस्थान करता प्रतीक कुरेकर मूर्तिजापूर अकोला